राहुरी मतदारसंघाचे आमदार आणि ज्येष्ठ नेते स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी गुरुवारी नगरला सहकार सभागृहामध्ये शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जिल्ह्यामधील नेत्यांसह भाजपच्या सर्व आमदारांनी कर्डिले यांचे पुत्र अक्षय कर्डिले यांच्या मागे भक्कमपणे उभे राहणार असा निर्धार व्यक्त केला. तसेच शिवाजीराव कर्डिले यांच्या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमामध्ये कर्डिले यांच्या स्मृतींना उजाळा देताना अनेकांना गहिवरून आलं. नगरच्या सहकार सभागृहामध्ये दिवंगत नेते कर्डिले यांच्या श्रद्धांजली सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. विधानसभेचे सभापती राम शिंदे, आमदार संग्राम जगताप, आमदार मोनिका राजळे, आमदार आशुतोष काळे, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार विक्रम पाचपुते, आमदार विठ्ठलराव लंघे, आमदार अमोल खताळ, आमदार काशिनाथ दाते, पद्मश्री पोपटराव पवार, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष माधवराव कानवडे तसेच ज्येष्ठ संचालक अण्णासाहेब म्हस्के, भानुदास मुरकुटे, चंद्रशेखर घुले पाटील तसेच प्रशांत गायकवाड, माजी मंत्री बबनराव पाचपुते, संदीप कोतकर, अभय आगरकर, वाल्मिक कुलकर्णी, गणेश भोसले, विक्रम तांबे, अविनाश घुले, सुरसिंग पवार, दिलीप भालसिंग, अनिल मोहिते, संभाजी पालवे, सत्यजित कदम, उदयन गडाख, राजेंद्र फाळके, माजी खासदार सदाशिव लोखंडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी मनोगत व्यक्त करताना मान्यवरांनी दिवंगत नेते कर्डिले यांच्या आठवणींना उजाळा देत कर्डिले यांच्या जाण्यानं राहुरी मतदारसंघ पोरका झाला आहे. आता अक्षय कर्डिले यांनी शिवाजीराव कर्डिले यांचा वारसा पुढे नेण्यासाठी या मतदारसंघामधनं उमेदवारी करावी. तसेच जिल्ह्यामधील कर्डिले यांच्या समर्थकांनी आणि भाजपच्या नेत्यांनी अक्षय कर्डिले यांना साथ द्यावी असं आवाहन मान्यवरांनी केलंय.